राज्यातील सर्वसामान्य वाहन चालकांना चेकपोस्टवर विनाकारण त्रास दिला जात आहे. तसेच या ठिकाणी अनेक चुकीच्या गोष्टी घडत असल्यानं त्यास पायबंद घालण्यासाठी शासन नवीन धोरण आखत आहे. त्या अनुषंगानं आंतरराज्य सीमावर असलेले परिवहन विभागाचे सर्व चेकपोस्ट बंद करण्याबाबत शासन लवकरच निर्णय घेणार असल्याची माहिती राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. सोलापुरातील शासकीय विश्रामगृह येथील सभागृहात आयोजित शासकीय विश्राम विभाग प्रमुख व पदाधिकारी यांच्या आढावा बैठकीत परिवहन मंत्री सरनाईक मार्गदर्शन करत होते. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, सोलापूर महापालिका आयुक्त सचिन ओंबासे, पोलीस शहर आयुक्त एम राजकुमार, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, निवासी उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील, सोलापूर विमानतळ प्राधिकरणाचे व्यवस्थापक चंद्रेश बंजारा यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. परिवहन मंत्री सरनाईक म्हणाले, महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरील सोलापूर जिल्ह्याच्या हद्दीतील नांदणी येथील चेकपोस्टला आपण स्वतः भेट दिलेली असून त्या चेकपोस्टवरून रोज किती गाड्या पास होतात, तसेच अतिरिक्त भार असलेल्या किती गाड्यांवर कारवाई केली याचा सविस्तर अहवाल लेखी स्वरूपात परिवहन विभागाच्या अधिकाऱ्यांना सादर करण्याबाबत त्यांनी निर्देशित केले. दुसरीकडे विमानतळ प्राधिकरण व जिल्हा प्रशासनानं सोलापूर येथून मुंबईसाठी विमानसेवा लवकरच सुरू होईल या दृष्टीनं संबंधित विमान कंपनीकडे पाठपुरावा करावा. तसेच सोलापूर विमानतळ इथं नाईट लँडिंगची सुविधा उपलब्ध होण्याच्या दृष्टीनं विमानतळ प्राधिकरणानं प्रयत्न केले पाहिजेत, अशा सूचना परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी देऊन कुणबी प्रमाणपत्र वाटपाच्या अनुषंगानं शासनाने दिलेल्या निर्देशाचं पालन जिल्हा प्रशासनानं करावं असंही त्यांनी सांगितले. प्रारंभी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सोलापूर जिल्ह्यात अतिवृष्टीनं झालेल्या नुकसानीची माहिती परिवहन मंत्री सरनाईक यांना दिली. तसेच पंचनामे कार्यवाही पूर्ण होत असून त्याचा सविस्तर प्रस्ताव शासनाला पाठवण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलंय.